सभापती
येतात येतात. नंतर ब्रेक घ्यायचा.
सभापती महोदय, सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी आज जो प्रश्न उपस्थित केलेला आहे, मला आश्चर्याचा धक्का बसतो भाई की एवढा पाठपुरावा करणारा आमदार सुद्धा मी पहिल्यांदाच बघतोय. अनेक आमदार करत असतात, पण तुम्ही ज्या पद्धतीने येऊन बसतात ते विभागीय आयुक्तांकडे, कलेक्टरांकडे, मंत्रिमंडळाकडे, सचिवांकडे, मी खरोखर खरोखर तुमचं या ठिकाणी मी कौतुक करण्या एवढा मोठा नाही, परंतु तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
बेल मारायची ना, बेल मारायची
तुम्ही चांगल्या पद्धतीने पाठपुरावा केला. कारण सभापती महोदय, हा प्रश्न दोन हजार एकोणीस वीस पासून प्रलंबित होता.
नाही माहित आहे मला, मी दुसऱ्यांदा बसलो.
सोलापूर जिल्ह्यातल्या जवळपास दहा तालुक्याच्या दोनशे नव्याण्णव चारा छावण्यांच्या बाबतीमध्ये प्रलंबित प्रश्न होता. त्याच्यापैकी काही चारा चारा छावण्यांना अनुदानाचं वितरण झालं होतं आणि काही चारा छावण्यांचं अनुदान हे समर्पित तिथल्या जिल्हा अधिकाऱ्यांनी केलं होतं. सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी सांगोला, मंगळवेढा या ठिकाणचा प्रश्न विचारला, परंतु मान खटावचाही आम्ही प्रश्न मार्गी लावलेला आहे, पंढरपूरचा सुद्धा मार्गी लावलेला आहे, मोहोळचा सुद्धा लावलेला आहे, फलटण सुद्धा लावलेला आहे. सन्माननीय सदस्य रामराजे निंबाळकर या ठिकाणी बसलेले, त्यांनी सुद्धा प्रचंड पाठपुरावा केला आणि तो सुद्धा प्रश्न आम्ही मार्गी लावलेला आहे. पण हा सर्वात सर्वात अवघड ज्याच्या बाबतीमध्ये होतं सभापती महोदय, की यामध्ये तत्कालीन मदत पुनर्वसन मंत्री जे होते त्यांनी सुद्धा अनेक बैठका घेतल्या. एस एस सीने म्हणजे चीफ सेक्रेटरीने याच्या बाबतीमध्ये बैठक घेऊन काही मार्गदर्शन केलं आणि त्या बाबतीमध्ये याच्यातल्या असलेल्या त्रुट्या याच्या बाबतीमध्ये सहानुभूतीपूर्वक विचार कसा करावा या बाबतीमध्ये त्यांनी खऱ्या अर्थाने सूचना दिल्या. सभापती महोदय, आपणच मला या ठिकाणी सांगितलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्येही अति तातडीची बैठक घ्या. मागच्या अधिवेशनामध्ये ती सन्माननीय सदस्य भाई आपल्या सोबत ती बैठक आम्ही त्या ठिकाणी आयोजित केली आणि अकरा दहा दोन हजार तेवीस ला बैठक आयोजित करून सन्माननीय भाई त्या बैठकीला आपण उपस्थित होता. त्या ठिकाणी विभागीय आयुक्त पुण्याकडनं काही अधिकाऱ्यांना बोलवलं गेलं आणि नैसर्गिक न्याय तत्वानुसार केवळ फक्त किरकोळ त्रुटींमुळे जर का एखाद्या चारा छावणीला पैसा मिळत नसेल, त्याला अनुदान प्राप्त होत नसेल, तर शासनावर अशा प्रकारचा कोणी विश्वास ठेवू शकत नाही. म्हणून आम्ही विभागीय आयुक्तांना एक सूचना केली आणि याचा फेर प्रस्ताव सादर करावा आणि किरकोळ समजा जर का त्रुट्या असतील तर तुम्हाला त्याचा दंडात्मक कारवाई करण्याचा अधिकार आहे, अशा सूचना देऊन एक फेर अहवाल आमच्याकडे मागवला. सभापती महोदय, मला आनंद वाटतो की मी दोन नंबर सूच ही लक्षवेधी दुसऱ्या क्रमांकाला घेण्याचा आग्रह याच्या करता होता की बाई तुमच्या सांगण्यानुसार अहवाल आमच्याकडे प्राप्त झाला, पण मंत्रिमंडळ उपसमितीसमोर त्याला जर का सादर केल्याशिवाय त्याला अनुदान आम्हाला वितरती वितरित करता येऊ शकत नाही आणि ती बैठक सुद्धा आम्ही आजच घेतलेली आहे. ती वेळ ती वेळ सुद्धा आता ही लक्षवेधी संपल्यानंतर लगेच सुरू होणार आहे. म्हणून मला सांगताना या ठिकाणी आनंद वाटतो की दोन हजार एकोणीस वीस पासून असलेला प्रलंबित चारा छावण्यांचा प्रश्न हा मार्गी लागलेला आहे आणि जवळपास मंगळवेढा असेल किंवा सांगोला असेल या दोन्ही यातला हा प्रश्न हा मार्गी लागेल एवढं
सन्माननीय सदस्य, धन्यवाद.
आश्वासन या ठिकाणी देतो.
स- सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेब, आपल्याला काही विचारायचं आहे प्रश्न?
त्यांना मगाशी पण मी त्यांना धन्यवाद दिलेले आहेत.
त्यांचा त्यांची लक्षवेधी आहे,
सभापती महोदय, मी या निमित्तानं शासकीय यंत्रणेला शासकीय यंत्रणेला आणि सिस्टीमला सांगू इच्छितो, शेवटी इथे निर्णय घेताना काल माननीय गडकरी साहेबांनी एक नागपूरला अधिवे त्यांनी एका कार्यक्रमामध्ये भाषण केलं की अंतिम कोण आपण आहोत, पण अधिकाऱ्यांना वाटतं की आम्हीच आहोत.
घेतो ना.
ही भूमिका त्यांनी केंद्रीय मंत्री असताना आणि या सभागृहात त्यांनी जवळजवळ अठरा वीस वर्ष काम केलेलं आहे. या सभागृहामध्ये ताट तातडीनं आणि या मंत्री महोदयांना का धन्यवाद देतो, या लक्षवेधीसाठी मी तीन मंत्री पुनर्वसन मंत्री बघितले, पण यांना केले कारण मला वाटलं नाही, मी जोरात जोरात आलो नाही नाही मी तुमच्याशी जोरात जोरात पहिल्यांदा बोललो तर एक त्या, त्यावेळेला त्यांनी सांगितलं मी गुलाबराव पाटलांचा नातू आहे, मी पन्नास टक्के डाऊन झालो. गुलाबराव पाटील खालच्या सभागृहाचे एक सदस्य होते, आक्रमक होते आणि पाठपुरावा गोरगरिबांसाठी काम करणारे, आणि आणीबाणीमध्ये माझ्या वडिलांबरोबर अठरा महिने ते सांगलीच्या जेलमध्ये होते. ते शेवटपर्यंत गेल्या वर्षी त्यांचं निधन झालं, मला वाटतं दोन वर्षापूर्वी ते झालं, म्हणून त्यांची मी ती आठवण करतो. मला या लक्षवेधीच्या निमित्तानं मी जो पाठपुरावा तुमच्याकडे केला, मला गुलाबराव पाटलांची आठवण झाल्यासारखं वाटतं. मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो.
शशिकांत शिंदे साहेब.
चारा छावण्यांचे अनेक लोकांचे अजूनही प्रलंबित आहे. त्रुटी काय आहेत या आपण सांगितलेल्या आहेत. उत्तर तुम्ही दिल्या, लगेच त्याचा निर्णय घेतो.